हिंगोलीत भाजपच्या वतीने बदलापूर येथील मुलीवर बलात्कार झाल्याप्रकरणी जाहीर निषेध करण्यात आला व मोठी घोषणाबाजीही यावेळी करण्यात आली. आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी आमदार रामराव वडकुते, शहराध्यक्ष दिलीप काबरा, संजय डोके, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, संतोष टेकाळे, श्याम खंडेलवाल यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
करणाऱ्यांचा नाना पटोले, उद्धव ठाकरे, शरद पवार, भारतीय जनता पार्टी. बदलापूर प्रकरण हे अत्यंत निषेधार्ह आहे. त्यामुळे त्याचा भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही जिल्ह्यातर्फे निषेध करण्यासाठी आम्ही इथं बसलो. बदलापूर प्रकरणात आरपी सिंग सारख्या एक वरिष्ठ अधिकारी I P S ह्या तपास करत आहे. मुंबई हायकोर्टानं सुमोटो त्याच्या ॲक्शन सुद्धा त्यावर घेतली आहे. त्याची कोर्टात केस सुद्धा त्यांनी सुमोटो सुरू केलेली आहे आणि कुणीही या आरोपींना पाठीशी घालणार नाही. का तर देश पूर्णपणे सगळ्या पक्षाचे लोक सुद्धा या याचा निषेध करत आहेत आणि विनाकारण राजकारण यामध्ये का करावं हा सुद्धा प्रश्न आहे. हायकोर्टानं ठणकावलं की या प्रकरणात राजकारण करू नका, बंदची हाक देऊ नका, बंद करून लोकांना कशासाठी अडवण करू लागले म्हणून हायकोर्टानं जो दणका दिला विरोधी पक्षाला तो हायकोर्टाचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. आणि बदलापूर प्रकरणात जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही
याच्यात अजित पवार.